मंडळी नमस्कार. आपल्या हेल्थ फॉर you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आजचा आपला विषय आहे की आजारपणातून बरे झाल्यानंतर आपण आपले सर्व रेग्युलर कामं पूर्ण जोमाने, ताकदीने, पूर्ववत कधीपासून सुरू करायचे. मंडळी, अनेक युवकांना एक प्रश्न असतो की आम्ही आजारपणातून बरे झाल्यावर आमचा जिम, आमचं वर्कआउट किंवा आमचं जे हेल्थ फिटनेस आहे याकडे आम्ही कधीपासून लक्ष द्यायला पाहिजे, आमचं रेग्युलर एक्झरसाइज, जिम, फिटनेस आम्ही कधीपासून सुरू करायला पाहिजे. तर मंडळी, चरकाचार्यांनी एक बॅकअप प्लॅन सांगितलेला आहे. आजारपणातून आपण आजारमुक्त झाल्यावर आपण नेमकं कधीपर्यंत ह्या गोष्टी करायला पाहिजे किंवा काही गोष्टी काय कधीपर्यंत आपण टाळायला पाहिजे. तर चरकाचार्य सांगतात, आजारपणातून आपण मुक्त झाल्यावर किंवा आपण तब्येतीतून बरं झाल्यावर काही दिवस आपण एकदम स्लोली आपलं वर्क प्रोग्रेस करायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे की व्यायाम जास्त करायचा नाही आहे. मग व्यायाम जास्त करायचा नाही म्हणजे काय करायचं, तर पुरेशी आपण रेस्ट घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण रात्रीचं जागरण टाळायचं आहे. रात्री जास्त स्क्रीन टायमिंग आपण जास्त स्क्रीन टायमिंगवर आपण रात्री राहायला नको. त्याचबरोबर आपण काय करायचं आहे की स्पायसी फूड खायचे नाही आहेत. आपण हेल्दी फूड खाल्ले पाहिजे, सकस संतुलित आहार आपण घेतला पाहिजे, मन शांत ठेवलं पाहिजे. आणि हे सर्व झाल्यावर ज्यावेळेस आपण अतिशय उत्कृष्टपणे आपल्या स्वतःला फील करू, आपल्या स्वतःला रिअलाइज करू, नंतर आपण आपलं daily routine, daily workout, daily gym किंवा डेली व्यायाम आपण नंतर करू शकतो. तर हा हा बॅकअप प्लॅन कशासाठी असतो? तर बॅकअप प्लॅन हा आयुर्वेदाने याच्यासाठी सांगितलेला आहे की तुम्हाला जो आजार झालेला आहे तो आजार पुन्हा होऊ नये किंवा त्या आजाराचे नवीन कॉम्प्लिकेशन होऊ नये याकरता हा आयुर्वेदाचा बॅकअप प्लॅन असतो. मंडळी, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. नमस्कार.